नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण एक महत्त्वाची अशी अपडेट घेऊन आलेलो आहोत. मोफत टॅबलेट, आजच अर्ज करा. दहावी पास विद्यार्थ्यांना, जर तुम्ही दहावी पास झाले असेल तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे की तुम्हाला मोफत टॅबलेट सरकारकडून मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला एक अर्ज करायचा आहे. त्याची माहिती आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात शिक्षण क्षेत्रात मोठी क्रांती घडत आहे. या बदलत्या काळात प्रत्येक विद्यार्थ्याला समान शैक्षणिक संधी मिळाव्यात यासाठी भारत सरकारने एक महत्त्वाकांक्षी योजना सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून आर्थिकदृष्ट्या कमकुवत घरातील प्रतिभावान विद्यार्थ्यांना मोफत टॅबलेट प्रदान करण्यात येणार आहे. योजनेची पार्श्वभूमी आणि आवश्यकता काय आहे? तर कोविड नाईन्टीनच्या काळानंतर शिक्षण पद्धतीत मोठा बदल झाला आहे. ऑनलाईन शिक्षण, डिजिटल वर्गखोल्या आणि इलेक्ट्रॉनिक्स शिक्षण साहित्य या आता शिक्षणाच्या अविभाज्य घटक बनले आहे. मात्र अनेक गरीब कुटुंबातील मुले या डिजिटल सुविधांपासून वंचित राहत आहेत. स्मार्टफोन, टॅबलेट किंवा संगणकाच्या अभावामुळे या विद्यार्थ्यांना शैक्षणिक नुकसान होत आहे. या गंभीर समस्येचे निराकरण करण्यासाठी केंद्र सरकारने राज्य सरकारच्या सहकार्याने ही व्यापक योजना आखली आहे. यामुळे डिजिटल विभागणी कमी होईल आणि सर्व विद्यार्थ्यांना तंत्रज्ञानाचा फायदा मिळेल. यामुळे डिजिटल विभागणी कमी होईल आणि सर्व विद्यार्थ्यांना तंत्रज्ञानाचा फायदा मिळेल. टॅबलेटमध्ये समाविष्ट असलेल्या खास सुविधा. आता तुम्हाला हे टॅबलेट भेटणार आहे तर यामध्ये काय काय खास सुविधा आहेत तर बघा, सरकारकडून जर तुम्हाला हा टॅबलेट वितरित झाला तर तुम्हाला सामान्य उपकरणे नसून विशेष शैक्षणिक गरजांसाठी तयार केलेला असणार आहे. तो फक्त अभ्यासासाठी असणार आहे आणि त्यात शैक्षणिक सामग्रीचा भांडार असणार आहे. प्रत्येक टॅबलेटमध्ये सर्व विषयांची एन सी आर टी पुस्तके, संदर्भ ग्रंथ, व्हिडिओ, अभ्यासक्रम आणि इंटरॅक्टिव्ह शिक्षण साहित्य पूर्वस्थापित आहे, म्हणजे आधीच त्याच्यात इन्स्टॉल केलेलं आहे. स्पर्धा परीक्षेची तयारी. जे मुलं स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहे, जसं J double E, NEET, U P S C यासारख्या महत्त्वाच्या स्पर्धा परीक्षांसाठी विशेष अभ्यास साहित्य, मॉक टेस्ट आणि सराव प्रश्नसंच उपलब्ध असणार आहे. आता भाषा विकास. मराठी, हिंदी, इंग्रजी भाषांमध्ये सामग्री उपलब्ध असून स्थानिक भाषांमध्ये देखील अनुवादित साहित्य मिळेल. म्हणजे हे सर्व J double E, NEET, U P S सीचे जे बुक्स आहे ते सर्व तुम्हाला तिन्ही भाषामध्ये उपलब्ध भेटणार आहे, मराठीमध्ये पण, हिंदीमध्ये पण आणि इंग्रजीमध्ये पण. करिअर मार्गदर्शन पण असणार आहे. विविध व्यावसायिक क्षेत्राची माहिती, करिअर काउन्सिलिंग व्हिडिओ आणि व्यावसायिक कौशल्य विकसित करण्याचे मार्ग समाविष्ट आहे. योजनेसाठी पात्रता. जर तुम्हाला या योजनेचा फायदा घ्यायचा असेल तर तुमची काय पात्रता असणे गरजेचे आहे? तर या कल्याणकारी योजनेचा फायदा घेण्यासाठी खालील अटी पूर्ण करणे आवश्यक आहे. नंबर एक, इयत्ता दहावी ते पदवी स्तरापर्यंत शिकणारे विद्यार्थी या योजनेसाठी अर्ज करू शकणार आहे. खास करून सरकारी शाळा, औद्योगिक प्रशिक्षण संस्था, I T I, polytechnics आणि सरकारी महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना प्राधान्य दिले जाणार आहे, कारण हे विद्यार्थी हुशार असतात आणि त्यांच्याकडे गरीब कुटुंबातले असल्यामुळे सुविधा नसते. तर त्या मुलांसाठी सुविधा उपलब्ध करण्यासाठी सरकारने ही स्कीम काढलेली आहे. आर्थिक अटी. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न दोन लाखापेक्षा कमी असावे, हे उत्पन्न प्रमाणपत्राद्वारे सिद्ध करावे लागेल. निवास अट. अर्जदार संबंधित राज्यातील स्थायी रहिवासी असल्याचा रहिवासी प्रमाणपत्र द्यावे लागेल. आणि सरकारी नोकरी निर्बंध. घरातील कोणताही सदस्य सरकारी नोकरीत असू नये आणि सरकारी पेन्शन घेत नसावा, हे त्याची अट आहे. आणि आवश्यक कागदपत्राची यादी. तुम्हाला या योजनेचा फायदा घ्यायचा असेल तर तुम्हाला कोणकोणती कागदपत्र तयार ठेवावी लागेल? तर बघा, आधार कार्डची प्रत विद्यार्थी आणि पालक दोघांची पण लागेल, शैक्षणिक संस्थेची ओळखपत्र आणि बोनाफाईड सर्टिफिकेट, गेल्या वर्षात वार्षिक वर्षाची परीक्षेची गुणपत्रक, कुटुंबाचे उत्पन्न प्रमाणपत्र तहसीलदार सक्षम अधिकाऱ्याकडून घेतलेलं पाहिजे, जातीचं प्रमाणपत्र लागू असल्यास, रेशन कार्डची प्रत, बँक खात्याचे तपशील, पासपोर्ट साईजचे अलीकडील फोटो, असे तुम्हाला हे डॉक्युमेंट तयार ठेवावे लागतील. अर्जाची प्रक्रिया आणि पद्धत काय आहे? तर योजनेसाठी अर्ज करण्याच्या दोन मुख्य पद्धती आहेत. नंबर एक, डिजिटल आपण अर्ज करू शकतो आणि पारंपरिक अर्ज करू शकतो. म्हणजे राज्य सरकारच्या शिक्षण विभागाच्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन ऑनलाईन अर्ज भरता येणार आहे. येथे एक सुरक्षित पोर्टल तयार केले जाईल, जिथे विद्यार्थी स्वतःचे खाते तयार करून अर्ज प्रक्रिया पूर्ण करू शकतील.
पारंपरिक अर्ज पद्धती. ज्याच्याकडे इंटरनेट सुविधा नाही ते आपल्या शैक्षणिक संस्थेतून किंवा जिल्हा शिक्षण स कार्यालयात जाऊन कागदी अर्ज करू शकतात, म्हणजे ऑफलाईन अर्ज. जर अर्ज भरताना सर्व माहिती अचूक आणि व्यवस्थित भरा, कारण योग्य कागदपत्रे जोडणे पण महत्त्वाचे आहे. चुकीची माहिती दिल्यास अर्ज रद्द होऊ शकणार आहे. योजनेची राज्यनिहाय अंमलबजावणी. सध्या ही योजना टप्प्याटप्प्याने विविध राज्यांमध्ये सुरू करण्यात येत आहे. उत्तर प्रदेश, बिहार, महाराष्ट्र, हरियाणा, राजस्थान आणि तामिळनाडू या राज्यामध्ये पहिल्या टप्प्यात योजना राबवली जात आहे. यशस्वी अंमलबजावणीनंतर हळूहळू इतर राज्यांमध्येही योजना विस्तारित केली जाणार आहे. प्रत्येक राज्य आपल्या स्थानिक गरजांनुसार योजनेत विविध बदल करू शकते, परंतु मूळ उद्दिष्ट सर्वत्र समान आहे की होतकरू आणि हुशार प्रतिभावान विद्यार्थ्यांची मदत. योजनेचे दूरगामी परिणाम. या योजनेमुळे भारतीय शिक्षण व्यवस्थेत क्रांतिकारी बदल घडणार आहे. डिजिटल साक्षरता वाढेल, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना आधुनिक शिक्षणाचा फायदा होईल आणि शिक्षणातील असमानता कमी होईल. तसेच या योजनेमुळे तंत्रज्ञान क्षेत्रातील रोजगारासाठी तयार होणाऱ्या कुशल कामगारांची संख्या वाढेल, ज्यामुळे देशाला आर्थिक विकास गतिमान होईल. मोफत टॅबलेट योजना दोन हजार पंचवीस ही प्रत्येक विद्यार्थ्याच्या हक्काची बाब आहे. शिक्षणाच्या क्षेत्रातील ही क्रांती प्रत्येक पात्र विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणे हे आपले सामूहिक कर्तव्य आहे. या योजनेची अधिक माहिती मिळवण्यासाठी आपल्या शैक्षणिक संस्थेशी संपर्क साधा आणि म्हणजे तुम्ही ज्या संस्थेत शिकत आहात तिथे संपर्क साधा आणि या संधीचा पूर्ण फायदा घ्या. स्वीकारण. वरील माहिती विविध इंटरनेट स्रोताकडून संकलित केली आहे. आम्ही या बातमीची शंभर टक्के सत्यतेची हमी देत नाही. कृपया योजनेच्या अधिकृत तपशिलासाठी संबंधित सरकारी विभागाशी संपर्क साधून खात्री करून पुढील कार्यवाही करा, कारण कोणत्याही निर्णयापूर्वी अधिकृत स्रोतापर्यंत पुष्टी करणे आवश्यक आहे. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला सर्वांनी एकदा लाईक करून घ्या. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट अपडेटसह, नेक्स्ट भरतीच्या माहितीसह.